Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tanvi.
Hello, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आत्ता वाजले जवळजवळ साडेतीन आणि मी संध्याकाळी आम्ही सगळे जाणार आहोत तन्वीच्या बड्डेसाठी ताईंच्याकडे घरी. तन्वीला ड्रेस खूप आवडतात, म्हणजे माझ्यासारखंच थोडेफार, आणि तिचे चॉईस थोडीशी वेगळी असते. आणि मी तिला विचारलं की तुला कोणता हवा आहे, पण ती नको काही घेत नाही तर मला जबरदस्तीने तिला द्यावं लागतं की घे घे काहीतरी. आणि आलं की अगोदर किंमत बघत राहते, मामी तुला जास्त खर्च नको, किंवा एक्स्ट्रा ती तिच्या घरी पप्पा मम्मीच्याकडून महागाच्या वस्तू घेईल, पण मी जर म्हटलं ना तर माझ्याकडून एवढं घेणार नाही ती. म्हणून मी काय केलं, तिला परवा दिवशी मिंत्रावरून ऑर्डर केला होता ड्रेस, पण तो पण तिनं कॅन्सल करायला लावला. आणि आत्ता मी काय केलं, मी तिला सांगितलंच नाही, मी डिरेक्टली आले आर सी टीला. इथून मी एक ड्रेस परचेस केला, तिला दाखवला, तिला आवडला तो. ती तेव्हा पण किंमत किती विचारत होती, <laughs> पण मी काही सांगितलं नाही. आणि तोच ड्रेस तिला गिफ्ट करणार आहे. आता निघते इथून, वेळ झालाय, <coughs> साडेतीन वाजलेत, आम्हाला जाऊन पोचायचं आहे. <coughs> सहा वाजता म्हणजे निघायचं आहे आम्हाला.
जस्ट आता घरी येऊन पोहोचले आणि नशीब मी यायच्या आधी पाऊस नव्हता. मी घरी आल्यानंतर जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. आणि तन्वीसाठी जो ड्रेस आहे तो यामध्ये आहे. आता मी ते गिफ्ट रॅप करून आणलंय आणि एक छोटंसं क्लिप पण घेतलंय तिच्यासाठी. आरवनं काय केलंय, त्याच्या पिगी बँकमधून पैसे काढले की तो विचार करतोय की दीदीला म्हणजे तन्वीला आमच्या डॉग्स खूप आवडतात, प्रचंड आवडतात तिला डॉग. आणि ती त्यांचं जे गावाकडे घर झालंय तर ती म्हणजे तिकडं जर राहायला गेलं तर मी खरंच डॉग्स घेईन, मग म्हणजे खरंच मी एखादा कुत्रा पाळेन म्हणायला लागली. तर मी मग आरव बोलते दीदीला आपण एक छोटासा ना पिल्लू घेऊन जाऊया. मी म्हटलं इथं माणसांना राहायला जागा मिळत नाही मुंबईसारख्या शहरामध्ये, फ्लॅट पण अगदी साडेतीनशे एरियाचे स्क्वेअर फूट एरियाचे असतात आणि कुठे घेऊन जातोस. मग शेवटी म्हटलं की केक घेऊया तिला, आणि माझ्या पिगी बँकमध्ये पैशामधून दीदीला केक घेणार. त्याचं आणि तिचं जरा जास्त जुळतं, त्याच्यामुळे मग त्याने पिगी बँकमधले पैसे काढले. जाताना म्हणायला केक घेऊयात. मग आता आता काय झालंय, साडेचार वाजत आलेत आणि ताईंनी रात्री फोन केलेला की तुम्ही सगळे इकडे या म्हणून. मग त्याच्यामुळे मग आम्ही आता तयार होणार आहोत आणि साडेसहा सातच्या दरम्यान निघणार. सचिन तिकडेच आहेत, तिथूनच ते येतील, अक्षयसुद्धा तिकडेच, म्हणजे दोघांचं ऑफिस जरा जवळजवळ आहे सचिन आणि अक्षय, त्यामुळे ते दोघे मिळून येतो म्हणायला लागले घरी. आता बघू काय काय, आमच्याकडून काय मागत नाही, म्हणजे माझ्याकडून तरी कधीच काय मागत नाही ती, मामी हे हवं आहे किंवा ते दे, कधीच मीच जबरदस्तीनं देते तिला काय ना काहीतरी. काय करते, ह्यांना मॅगी हवी आहे आरवला आणि बाबांना, तर त्यांना आधी मॅगी करून देते, त्याच्यानंतर मग परत आवरायचं आहे, आवरून निघूयात. जर तन्वीने ड्रेस घातला तो हा दिलेला तर मी तुम्हाला दाखवेनच, नाहीतर मग परत कधीतरी जेव्हा ती घालेल तेव्हा नक्कीच दाखवेन. तर चला आधी मॅगी करून देते या दोघांना. आरवचा दिवस कसा गेला विचारूया, कारण आज टीचर्स डे होता आणि तो शिक्षक झाला होता, विचारूया त्याला.
मला सांग, टीचर्स डे कसा होता तुझा?
चांगला होता.
काय काय शिकवलास मुलांना?
इंग्रजी शिकवलं, अजून काय?
इंग्रजी शिकवलं, अजून काय? अरे वा, डायरेक्ट उत्तर देतोय कसा. तुला कोणी प्रश्न विचारले नाहीत?
काय?
काय विचारलं?
म्हणजे म्हणजे त्यांना पहिली पहिली होते ना, म्हणून पहिली पहिलीचा वर्ग होता ना, म्हणून जास्त काय नाही, म्हणजे त्यांना पान काढता येत नव्हतं, पेज नंबर समजत नव्हतं त्यांना ना.
काय होते? हां, काय? अच्छा, मग तू पेज नंबर सांगितलंस त्यांना?
हा, पेज नंबर काढून दिले त्यांना.
आणि काय केलास?
अजून
गेल्या गेल्यावर काय म्हटले तुला वर्गात?
इथं
गुड मॉर्निंग सर, नमस्ते सर.
अरे वा वा वा, टाळ्या.
मग तू काय म्हटलास? बसा बसा बसा.
नाही, गुड मॉर्निंग, नमस्ते, सिट डाऊन.
मग आणि नंतर मग पुढे
अरे वा.
काय पुढे खाली बसलो.
किती मिनिटाचा क्लास घेतलास?
किती दहा पंधरा मिनिटाचा घेतला असेल.
काय शिकवलंस दहा पंधरा मिनिटात?
काय ऐकतच नव्हते अक्षता आणि माझं काय ऐकतच नव्हते.
कायच ऐकत नव्हते. मग कसले रे सर तुम्ही?
पण पण त्यांना
छडी घ्यायची ना हातात अशी.
पण त्यांना समजलं.
आणि घे आपल्या पा
समजलं ना? कसं करून दाखवलास?
काय ते नको विचारू.
का
प्लीज.
बाबांना विचारते कधी शिक्षक झालेले का?
त्या झालेलं झालेला.
तुला सांगतात की नाही?
आज तुम्ही सांगता मला आणि तुम्हीच झालेला शी.
हा? तुला शिक्षक व्हायसाठी तरी एवढा त्रास काढायला हवाय. काय होणार काय तू? शिक्षक होणार काय?
टीचर होणार?
कोण कुठल्या कुठल्या हे करणार नोकरी?
क्रिकेटर.
हा,
क्रिकेटर.
क्रिकेटर होणार. ठीक आहे बाबा, हो क्रिकेट काय होणार ते नक्की ठरवून हो, काय प्रॉब्लेम नाही. चला मॅगी करूयात. ते घे, ते पझल आणले ते बघ.
माग चल माग.
हे बघ जरा, इंटरेस्टिंग गोष्टी घेऊन आलोय.
क्रिकेट.
हे वाच, the king, the tiger king वाचत बसते, मोठ्यानं वाच. नंतर मग हे नंतर आल्यानंतर सॉल्व कर. मी मॅगी करून देते.
सगळी कामं आवरून मग मी, बाबा आणि आरव कॅब करून निघालो करी रोडला. वाटेत मध्ये मध्ये खूप ट्रॅफिक लागत होतं. जिथे अर्धा तास लागतो तिथे एक तास लागणार होता, कारण मंडळाचे काही गणपती वगैरे येत होते. शेवटी मग आम्ही एक तासाभरानंतर करी रोडला जाऊन पोहोचलो. हे करी रोड स्टेशनचा हा पिक आहे. इथून पण ट्रॅफिक खूप लागला होता. त्याच्यानंतर घरी जाऊन पोहोचलो आम्ही.
पडले दाखवणार काय? चल तन्वी, कट कर असंच सरळ ठेवलेल्या जागीच कर ना, असंच उभं राहून cut.
जरा फिटिंग करून घेतली ना, तुला दावाय Perfect बसायचं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tanvi, happy birthday to you. बिचारी केक खाऊ शकत नाही.
अभिनंदन अभिनंदन, वाढदिवस अभिनंदन. आमची सुखी राहू दे, उदंड आयुष्य
पाणी काय?
मला तुझे शेंगदाणे संपले काय?
तिला मिळू दे.
Good good.
हा. संपले.
अरे आलेली ती आलेली.
Aarav cake भरव की दीदीला. आरव केक भरव दीदीला.
मी तर आलो.
खा ना.
ड्रेसला लावशील फक्त तिच्या.
मला कुणी भरू शकत नाही.
का?
बिचारी.
मला द्या.
जरासा खा, काय नाही होत. थोडासा खा. हा, तुला देतो. थोडासा खा ना.
मग सगळेच आम्ही बी भगत ताराचंद पेनिन्सुला रोडवरती आहे, करी रो लोअर परेलला, तर तिकडे गेलो. कुठे जायचं कुठे जायचं हाच विचार सुरू होता, कारण तन्वी सकाळी तिच्या मैत्रिणींसोबत बर्थडे सेलिब्रेट करून आली होती. रात्री वेळ होणार होता, कारण आम्हाला हे सगळं परत घरी यायचं होतं दुसऱ्या दिवशी आरवचं स्कूल असल्यामुळे. सगळ्यात आवडतं फेवरेट आरवचं जे आहे ते मसाला पापड आहे, तर त्यात कुठेही गेलो म्हणजे जेवायला तर आरवला ते पाहिजे, तर बाकी काही खाणार नाही. जेवणाचं ताट बघूनच इतकं छान वाटत होतं, सजवलं तर इतकं भारी होतं, थाळ्या इतक्या मस्त दिसत होत्या. भगत ताराचंदमध्ये तुम्ही कधीही गेलात म्हणजे आर भगत ताराचंद किंवा बी भगत ताराचंद, तर नक्कीच तुम्ही थाळी ट्राय करा. सुरतला आम्ही जेव्हा गेलो होतो तीन वर्षापूर्वी सचिन आणि मी प्रमोशनसाठी अजमेराच्या, तर त्यावेळेला ना तिकडे आम्हाला जेवणाचा खूप प्रॉब्लेम होत होता, काय खायचं, कारण पद्धत वेगळी असते ना हो. मग आम्हाला एके ठिकाणी सुचवलं की तुम्ही इथे भगत ताराचंद म्हणून आहे हॉटेल, तिथं जा. आणि तेव्हापासून आम्ही फॅन झालो. जेव्हा कधी बाहेर जेवायचं म्हटलं किंवा बाहेरून मागवायचं म्हटलं तर इथून मागवतो. घाटकोपरला पण आहे, आम्ही इथे लोअर परेलमध्ये गेलो होतो. तुम्ही बघताय थाळी किती छान सजवलेली आहे. आज मूग डाळीचा हलवा होता, वेगवेगळे स्वीट्स त्यांचे असतात, गुलाबजामुन पण खूप छान असतात, पनीरचे प्रकार होते, त्याच्यानंतर बटाटा भेंडी होती. हे आमचं आजचं डिनर खूप छान झालं, कारण परफेक्ट आम्ही चॉईस घेतली होती. म्हणजे आम्हाला कसं जास्त मसाल्याचंही नाही आवडत आणि बाहेरचं खाल्ल्यानंतर सचिन आणि आरवला त्रास हमखास असतो, त्याच्यामुळे असेच हॉटेल शोधतो की जिथे जेवण असेल ते थोडंसं तिखट कमी किंवा खाल्ल्यानंतर त्रास होणार नाही. मग शक्यतो हा जो ऑप्शन आहे तो आम्ही निवडतो. त्याच्यामुळे ह्या थाळी बघूनच निम्मं पोट भरलं होतं. आणि नजर जर तुम्ही इथे मारलात ना तर सगळ्यांच्या टेबलवरती जास्त करून थाळी हा प्रकारच दिसेल. इथे तन्वीला आम्ही पेचात टाकलं, दोघांनी एक एक पदार्थ उचलला. तिला म्हटलं बघू कुणावरती तुझा जास्त जीव आहे, मामा की मामी. ती बोलली दोघांच्यावरती. मग एका चमच्यामध्येच दोन्ही पदार्थ आम्ही घातले आणि दिलो. अशा प्रकारे छान एकत्र फॅमिली डिनर झाला आणि त्यानंतर मग आम्ही घरी येण्यास निघालो.
बाबा थांबले त्यांच्याकडे कारण लेट झालं, साडे अकरा वाजलेत. मग बाबांना म्हटलं थांबा तुम्ही उद्या या.
बाबांना कंटाळा येऊ शकतो आणि मला पण सुट्टी आहे ट्युशनला, पण स्कूलला नाही.
सचिननी उद्या सुट्टी घेतलेत ट्युशनला सुट्टी, त्यामुळे आरव खूप खुश आहे. पण स्कूलचं पण उद्या तीन वाजेपर्यंत स्कूल आहे त्याचं.
ए बाबा
ठाणे ट्रेन आलेली आहे. आरव अजून आलेली नाही आहे.
नाही गे.
खरं तर करी रोडला एवढी गर्दी अजिबात नसते जास्त करून. मी जेव्हा जेव्हा नाही एवढ्या रात्री तशी नॉर्मल गर्दी नसते करी रोडला.
एवढ्या रात्री गर्दी कुठली आहे?
बरं म्हणजे मी जेव्हा जेव्हा आले तेव्हा मे बी मी गर्दी नसताना झाले असेल म्हणून. आणि आता ट्रेन आले.
अरे ठाण्याला का उतरायचं आपण?
ठाण्याला नाही उतरायचं आपण, ठाण्याला
ठाण्याला उतरायचं नाही, उलट ह्याला गर्दी कमी असते ठाणा ट्रेनला.
मुंबई लोकल. चला,
अरे
ते वरून हे झालंय का बघा ना,
लॉक आहे तिला.
जाऊन पोहोचतोय तोपर्यंत.
ते अडकलंय
अडकलंय काय ते कुठंतरी?
तिथे, इथे जाम झालं.
राहू द्या ते, अरे तेवढंच बघ, बास आहे.
नाही, तिथे बसू शकतो का?
नको, राहू दे इथं बसून. चला आता आपण निघालेलो आहोत. फिर से फिर से कहो जो कहा अभी आपने.
तुझी मम्मी माझ्यासोबत असली ना की आपल्याच धुंदीत, कोणाकडे लक्ष नाही.
मी कशाला बघू कुठलं स्टेशन यायला लागले, काय यायला लागले.
अं, बसलात की बाजूला.
पण आरव असताना माझं सगळीकडे लक्ष असतं, आम्ही दोघं असले तर. आता माहित आहे यांना, यांनी मला सांगणार आहे की हा धनश्री कांजूर मार्गाला उतर, कशाला उगाच इकडे तिकडे बघून मी आपला टाइमपास करावा लागला. ह्या धावपळीमध्ये पाच सहा दिवस खूप म्हणजे खूप अवघड झालं सगळं. एकतर सगळं म्हणजे एकतर ताई नव्हत्या जेवण करणाऱ्या, त्यांनी त्यांच्या कामानिमित्त गावी गेल्या होत्या. ती परत हे यूट्यूबचे व्हिडिओ करणं पण खूप अवघड होतं, म्हणजे सगळ्याच गोष्टी, कारण काय दाखवणार, कॉन्टेंट काय दाखवणार असं करून.
ते लेडीज फर्स्ट
मग शेवटी ठीक आहे म्हटलं. आणि ताई आता उद्या येतील त्या, त्यामुळे काही टेन्शन नाही. आता बाबा पण उद्या दुपारी येतील. आता हे उद्या सगळी खरेदी करून येतील. आत्ता आपल्याकडे गावी असताना कसं असायचं, चार चार पाच पाच दिवस अगोदर आपण डेकोरेशन करणार, हे येणार. पण इकडे तसं नाही होत, यांना एकतर सुट्टी मिळत नाही त्याच्यासाठी.
हम्म? तेच म्हणा, सिग्नल लागला ते.
त्याच्यामुळे मग उद्या उद्या होईल काम सगळं डेकोरेशनचं, ते शेअर करू तुमच्याशी.
ट्रेनला पण सिग्नल लागतील.
चला तर मग आता आम्ही घरी जाऊन झोपतो आणि उद्या आपण भेटू. तोपर्यंत बाय बाय.
बाय. बाय.